प्रेम काय असतं हे तू भेटल्यावर समजलं, ओढ काय असते ते तुला गमावल्यावर समजलं, आणि आयुष्यात खास व्यक्ती काय असते ते तुझ्यावर प्रेम केल्यावर समजलं. मन दुखावलं की अश्रू येतात, पण खरी वेदना तेव्हा होते जेव्हा आपलेच आपल्याला दूर करतात. माणूस कितीही मजबूत असला तरी हृदय तुटलं की असहाय्य होतो. जगात फक्त एक हृदयच आहे जे न थांबता न थकता काम करत असतं. म्हणूनच त्याला आनंदी ठेवा, मग ते तुमचं असो, दुसऱ्याचं असो किंवा तुमच्या प्रियजनांचं असो. माणूस जबाबदार झाला की सगळ्यात आधी तो त्याच्या आवडी सोडतो. लोक म्हणतात प्रेम एकदाच होतं, पण माझ्याकडे एक अशी व्यक्ती आहे जिच्यासोबत दिवसेंदिवस प्रेम वाढतच चाललंय. कुणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका, कारण बोलणारा व्यक्ती हा वेगळाच असतो आणि सगळी सूत्र हलवणारा वेगळाच असतो. त्यामुळं विश्वास फक्त स्वतःवर ठेवा.